वसमत शहर पोलीस स्टेशन इथं गणेशोत्सव आणि ईद मिलादुन नबी या निमित्तानं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले. तसंच या काळात वीज, पाणी, स्वच्छता या संदर्भात चर्चा झाली. यावेळी उपविभागीय अधिकारी विकास माने, जिल्हा पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, तहसीलदार शारदा दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात, नगर परिषदेचे अधिकारी निलेश सुकेवार, महावितरणचे अधिकारी गच्चे यांच्यासह नंदसाहेब, शहर पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, मौलाना इम्तियाज बरकाती, अमजद खान उर्फ नमू, सुभाष लालपोतू, मन्मथ बेले, अजगर पटेल यांच्यासह विनोद नामपल्ली, गिरीश देशमुख तसंच मोठ्या संख्येनं विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार आदी उपस्थित होते. गजानन पाठक सर यांनी सुंदर असं यावेळेस सूत्रसंचालन केलं. तसंच शिक्षक दिनानिमित्त गजानन पाठक सरांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला आणि बैठकीनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी वसमत शहरातील दगडगाव रोड खदान गणेश विसर्जन जागेची पाहणी केली.
मी गणपती संबंधानं काही सूचना देणार आहे. त्या अगोदर वसमत शहराचा एक इतिहास आहे. वसमत शहर एकदम शांतताप्रिय शहर आहे आणि सर्व जे येणारे सण आहेत ते सर्व शांततेत साजरे करतात. गणपती संदर्भानं माझी गणेश मंडळाला सूचना आहे की आपण गणपती जे मूर्ती बसवत आहे त्यांची परवानगी घेणे आवश्यक आहे. गणेश मंडळाचे जे मंडप आपण टाकताय रस्त्यावर पूर्ण रस्ता जाम करू नये. लाईटची परवानगी आपण सेपरेट मीटर घेतलं तर हरकत नाही, सेपरेट मीटर घेऊन लाईटची व्यवस्था करू शकता. कुणी जबरदस्तीने वर्गणी जमा करणार नाही, कायद्यानं गुन्हा आहे. शक्यतोवर आपलं वसमत शहर रस्ते रुंद नाही आहेत, अरुंद आहेत. गणेश मूर्ती जर छोट्या राहिल्या तर चांगलं होईल, जेणेकरून मिरवणुकीत काही अडथळा निर्माण होणार नाही. गणेश मंडळामध्ये कुणी जुगार वगैरे खेळणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेश मंडळांनी 24 तास स्वयंसेवक ठेवलं पाहिजे.
जाईल किंवा गेलं तरी तात्काळ ते येईल यासाठी खबरदारी घेण्यात यावी. त्यानंतर सूचना आहेत, वाघमारे साहेबांनी दिलेल्या आहेत, माने साहेबांनी दिल्या आहेत, थोरात साहेबांनी दिल्या आहेत. सूचना आमच्या तेच असणार आहे की यामागे उद्देश एवढाच आहे की आपला जो सण आहे त्याला कुठलाही गालबोट लागता कामा नये. जे सण आहे ते शांततेत पार पडले पाहिजे. आपलं वसमत शहराचं नाव कुठेही चांगल्या गोष्टीसाठी फेमस व्हावं, पण वाईट गोष्टीसाठी की इथे इथे या या वर्षी अशी अशी घटना घडली, दंगल घडली, अशा गोष्टीसाठी आमची इच्छा नाही की आपल्या शहराचं नाव खराब व्हावं. आपल्या शहराचं नाव चांगल्याच गोष्टीसाठी. हां, मग गणपतीमध्ये किंवा इतर कुठल्या तरी याच्यामध्ये वसमत शहराने हा खूप चांगला उपक्रम राबवला, हे खूप चांगल्या गोष्टी केल्या, अशाबद्दल आम्हाला पण अभिमान असेल जर तुम्ही अशा काही गोष्टी केल्या. जसं थोरात साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही उपक्रम जे घेता, रक्तदान शिबिर असतील, इतर भरपूर उपक्रम घेऊ शकता, तर ते असे उपक्रम तुम्ही राबवले तर समाजाला पण त्याचा उपयोग होईल. त्यानंतर तुम्ही डीजेचा वापर करू नका, डीजेला बंदी तर असणारच आहे, पण त्याचा वापर न करता त्या डीजेमध्ये जो खर्च होतो त्याचा खर्चामध्ये तुम्ही इतर बरेचसे असे गरीब विद्यार्थी असतात, त्यांना शिक्षणासाठी पैशाची आवश्यकता असते, त्यांना तुम्ही देऊ शकता. किंवा काही गरीब म्हणजे हे असतील, बिमार असतील असे लोक, त्यांना उपचारासाठी पैसा नसतो अवेलेबल, अशा लोकांसाठी तुम्ही तर ते तुमच्यासाठी पण चांगला आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल की बाबा या या मंडळांनी असं असं म्हणजे एक स्तुत्य उपक्रम केलेला आहे. त्यामुळे असे उपक्रम केले तर हे समाजासाठी पण एक आदर्श होईल. आणि हेच की बाबा जे सूचना पोस्ट सोशल मीडियाबद्दल पण बोलले, सोशल मीडियावर पोस्ट करण्यापूर्वी काय पोस्ट करतो याचा आपण विचार करायला पाहिजे. किंवा बरेचसे यंग मुलं असतात, त्यांना कळत नाही, 17-18 वर्षाची मुलं, त्यांना कळत नाही आपण काय पोस्ट करतोय किंवा एखादी पोस्ट आलेली फॉरवर्ड करतो, पण त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला जातीय दंगली झालेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी, ऑल ओव्हर MAHARASHTRA मध्ये बऱ्याच ठिकाणी दंगली झाल्या आहेत. त्यामुळे आपण याची काळजी.
यावेळी सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.